नाशिक पश्चिम मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारात महिला वर्गाने आघाडी घेतली आहे. विशेष म्हणजे सुधाकर बडगुजर यांच्या पत्नी हर्षा बडगुजर या देखील गेल्या महिनाभरापासून शिवसेनेची मशाल घराघरापर्यंत पोहोचविण्यासाठी प्रयत्नशील आहेत. आपल्या सहकारी महिला ब्रिगेडला सोबत घेऊन हर्षा बडगुजर यांनी प्रचारात आघाडी घेतल्यानं त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी उमेश अवणकर यांनी.
नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातून उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांनी विरोधकांसमोर तगडं आव्हान उभं केलंय. त्याचं कारण म्हणजे सुधाकर बडगुजर यांच्या बरोबरच त्यांच्या पत्नी हर्षा बडगुजर असतील, इतर महिला शिवसैनिक असतील, त्यांनी प्रचारामध्ये प्रचंड झंझावात निर्माण केलेला आहे. शिवसेना पक्षाची निशाणी आहे मशाल, ती घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी हा महिला वर्ग देखील तेवढाच सक्रिय आहे. आपल्यासोबत हर्षा बडगुजर आहेत. खरं तर पतींचं जे काही निवडणूक चिन्ह आहे मशाल, ते घराघरापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण देखील प्रयत्नशील आहात. कसा एकंदर प्रतिसाद आहे?
प्रतिसाद आम्हाला छानच आहे, कारण आता लोकांना विकास पाहिजे. सिडको सातपूरचा म्हणजे पूर्ण विधानसभा, पश्चिम विधानसभाच्या विकासासाठी जे काही आपण तुमच्या भाऊंनी वचननामात दिलेले आहेत मुद्दे, हे लोकांना चांगल्या पद्धतीनं पटलेले आहेत आणि ते मशाल सोबतच आहे.
खरं तर प्रचार करताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागतंय. मागच्या काही काळामध्ये जे काय सुधाकर बडगुजर असतील किंवा दीपक बडगुजर यांच्यावर जे काही आरोप झाले ते खोडून काढण्यासाठी खरं तर हा प्रचार खूप महत्वाचा आहे. एकंदर जर पाहिलं तर संपूर्ण सिडको असेल, सातपूर असेल, अशा ठिकाणी आपण पायऱ्या भिंगरी लावून फिरतायत. कसा प्रतिसाद आहे नागरिकांचा?
लोकांपर्यंत जाणं हे आपलं कर्तव्यच येते, कारण जनता जनार्दन आहे आणि त्यांना माहिती आहे का बडगुजर परिवार हा कसा आहे, म्हणून प्रतिसाद प्रत्येक घरातनं आम्हाला मिळतोय. सगळेजण सांगतायत, ताई तुमची यायची काही गरज नव्हती, आम्ही मशाललाच मतदान करणार आहोत.
स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे. श्री स्वामी समर्थ सगळा भक्त परिवार असेल, अण्णासाहेब मोरे असतील, मागच्या वेळेस आपण देखील त्यांचा कार्यक्रम घेतलाय. एकंदर या भक्तांच्या परिवारामध्ये काय नेमकी चर्चा आहे?
स्वामी समर्थ भक्त परिवार म्हटलं तर स्वतःहून प्रत्येक केंद्रातले, आता आमच्या सिडको सातपूरला 18 केंद्र आहेत, प्रत्येक केंद्रातले 10-10 सेवेकरी वैयक्तिक प्रचार करायला जात आहेत. ही आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे.
तुम्ही देखील नाशिक महानगरपालिकेच्या या सभागृहामध्ये काम केलेलं आहे. जो काही तुमचा प्रभाग आहे त्या प्रभागाचा जर आपण विकास पाहिला तर तोच विकास इतर संपूर्ण पश्चिम विधानसभा मतदारसंघात देखील व्हावा यासाठी सुद्धा भाऊंचे काय प्रयत्न असणार आहे?
एकदा आमदार झाल्यावर नंतर नक्कीच ते पूर्ण, म्हणजे आधी त्यांनी कधी बघितलं नाही का हे माझं नाही हे तुझं, कोणी आलं तर त्यांनी हेच म्हटलं बस बाबा काय काम आहे, आणि ते काम लाईनीला लावलं. म्हणूनच विरोधकांच्या पायाखालची जमीन सरकली का आता काही खरं दिसत नाही. म्हणून आम्ही तेच बघणार आहेत, आम्ही कोणाच बघणार नाही कोण कोणती गल्लीतनं आलं, कोण कोणत्या एरियातनं आलं. सिडको सातपूर हे आमचा एरिया, आम्ही त्यांना म्हणजे आम्ही त्यांचे लोक, ते आमचे, असं म्हणून आम्ही कुठली गल्ली बघणार नाही, कुठले माणसं बघणार नाही, कुठला धर्म बघणार नाही. फक्त जो आला व्यक्ती त्याचं काम कुठल्या पद्धतीनं, किती सोपी पद्धतीने, किती लवकरात लवकर आम्ही त्यांना सेवा देऊ शकू, हा मानस आमचा दोघींचा असेल.
खरं तर महिला शक्तीला एकत्र करून हर्षा बडगुजर या फिरतायत. सुवर्ण माटाले आपल्या सोबत आहेत. साधना माटाले आपल्या सोबत आहेत. खरं तर हर्षाताईंसोबत तुम्ही फिरतायत, काय एकंदर सगळी परिस्थिती आहे?
परिस्थिती तर छानच आहे. ताईं आणि भाऊंनी सगळ्यांसाठी खूप काम केलेलं आहे. भाऊंचं काम पण खूप छान आहे आणि आम्ही जिथे जिथे जातोय तिथे सगळेजण बोलताय की मशालच चालणार आणि आम्ही मशालच चालवणार.
तुमची काय प्रतिक्रिया आहे?
आमची प्रतिक्रिया एकदम चांगली आहे. भाऊच निवडून यायला पाहिजे अशी आमची इच्छा आहे. मशाल पण निवडून आलीच पाहिजे, हा आमचा प्रतिसाद राहील.
मशालच का निवडून आली पाहिजे?
कारण भाऊ नगरसेवक आहेत, पण त्यांचे काम आहे ना आमदारपेक्षाही जास्त आहे. म्हणून आम्हाला असा नेता पाहिजे का जो जनतेचे प्रश्न सोडू शकेल, गोरगरिबांसाठी काम करू शकेल, असा नेता फक्त सुधाकर भाऊ बडगुजर जनतेसमोर आजकाल दिसत आहे. म्हणून आम्हाला मशाल फक्त पाहिजे. मशाल म्हणजे विकास, मशाल म्हणजे सुधाकर भाऊ बडगुजर.
सत्ताधाऱ्यांनी जो काही अहंकार पसरवलाय तो दूर करण्यासाठी तर खरं मशालीला मतदान करा असं आवाहन स्वतः सुधाकर बडगुजर यांनी केलंय. ताई, शेवटचं मतदारांना काय आव्हान असणार आहे? आज 5 वाजेनंतर हा सगळा प्रचाराचा रणधुमाळी संपणार आहे. शेवटचं आव्हान काय असणार आहे मतदारांना?
काही नाही, आम्ही हात जोडून एवढीच विनंती करू का विकासाला मतदान करा, मशालला मतदान करा आणि सगळ्यांची सेवा करायची संधी एकदा तरी सुधाकर भाऊ बडगुजरांनी यांना द्या, का जो खमके आहेत, कुठलाही प्रसंग आला त्याला सामोरं जायची त्याची ताकद आहे आणि कुठलंही अडचणीचं काम असेल किंवा कुठलंही कोणतंही काम असं असेल का ज्याला कोणाजवळ प्रश्नाचं त्याचं उत्तर नाही, ते उत्तर बडगुजरांजवळ आहे आणि ते काम करण्याची संधी सगळ्यांनी आम्हाला द्यावी एवढीच हात जोडून विनंती करते.
खरं तर नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात कुठलाही प्रश्न असला तर त्याला एकच उत्तर आहे, ते म्हणजे सुधाकर बडगुजर, असं देखील या महिला शिवसैनिकांनी सांगितलंय. त्याच्यामुळे येत्या 20 तारखेला निश्चितपणे नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील जनता मशालीला पसंती देईल असं या समर्थकांनी म्हटलंय. उमेश आवनकर, Disha News, नाशिक.